आजकालचं नवीन तंत्रज्ञान करोडो लोकांच्या नोकऱ्या खाणारे हे आज सिद्ध झालंय. कसं काय, तर हा व्हिडिओ पहा. काय वाटतं, हे व्हिडिओ कुणी शूट करून एडिट केले असतील असंच दिसतंय की नाही? पण नाही, तुम्हाला विश्वास बसणार नाही की हे व्हिडिओ AIने बनवलेत. होय, जसं ChatGPT आणून ओपन AIच्या सॅम अल्टमॅनने जगाला आश्चर्यचकित केलं, तसं त्याच ओपन AIने परत एकदा Sora नावाचं AI tool जगासमोर आणलंय, ज्यात तुम्ही टेक्स्ट टू व्हिडिओ म्हणजे आपल्या डोक्यात जसा व्हिडिओ आहे त्या व्हिडिओचे फक्त टेक्स्ट प्रॉम्प्ट द्यायचे आणि ते टूल मिनिटात तुमचा व्हिडिओ तयार करू शकतं. हे सगळं ठीक आहे, पण ते तयार कसं होतं आणि आपल्याला तयार करायचं असेल तर कुठे करायचं, पैसे द्यावे लागतील का ChatGPT सारखं फुकट आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याने नेमकं कुणाच्या नोकऱ्या जातील, पाहूयात या व्हिडिओमध्ये. SORA Sora. Open AIने हा शब्द जापानीज भाषेतून घेतलेला आहे आणि या शब्दाचा अर्थ होतो स्काय, म्हणजे ज्या गोष्टीला कशाच्याही लिमिटेशन नसतात ते अनंत आकाश, आणि या नावाप्रमाणेच हे टूल देखील आहे. पण Sora हे काय पहिलं टेक्स्ट टू व्हिडिओ टूल नाहीये, याच्या आधीही खूप आलेत. मग याची एवढी चर्चा का आणि याच्यात एवढं काय स्पेशल आहे हे पाहूयात. पहिले जेवढे पण AI model होते त्यात जास्तीत जास्त 4 ते 5 सेकंदाचा व्हिडिओ आउटपुट मिळायचा आणि ते सुद्धा लो क्वालिटीमध्ये. त्याला कितीही चांगले प्रॉम्प्ट दिले तरी ते आपल्याला पाहिजे तसे ॲक्युरेट व्हिडिओ देत नव्हतं. पण Soraमध्ये आपल्याला नीट प्रॉम्प्ट देता नाही आले तरीसुद्धा ते त्यांना चांगले व्यवस्थित समजून घेऊन तब्बल 1 मिनिटापर्यंत हाय क्वालिटी व वेगवेगळ्या सायझेसमध्ये व्हिडिओ आउटपुटसुद्धा देऊ शकतं. सोबत Sora मॉडेलला camera angle, light condition, environment अशा वेगवेगळ्या कंडिशन समजतात आणि त्याचा उपयोग करून ते हाय एंड व्हिडिओ आपल्याला देऊ शकतं. त्यामुळे या टूलचा वापर प्रोफेशनल फिल्म मेकरपासून ते कॉन्टेंट क्रिएटरपर्यंत करताना आपल्याला भविष्यात दिसतील. सिम्पल प्रॉम्प्ट देऊन किती रिअलिस्टिक व्हिडिओ Sora बनवू शकतं याचे काही उदाहरणं पाहू. हा व्हिडिओ पहा. या छोटी छोटी कुत्र्याची पिल्लं बर्फात खेळताना दिसत आहेत आणि या व्हिडिओला तयार करण्यासाठी a litter of golden retriever puppies playing in the snow, their heads pop out of the snow अशी सिम्पल प्रॉम्प्ट दिली. पण या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं तर रिअलिस्टिक तर दिसतच आहे, पण सोबत फिजिक्सच्या नियमांचा देखील योग्य वापर या AI मॉडेलने केलेला दिसतोय. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की या AI मॉडेलला माणसं कशी दिसतात, कुत्री कशी असतात, या गोष्टी कशा समजल्या असतील? तर या मॉडेलला बनवताना इंटरनेटवर उपलब्ध असलेले असंख्य व्हिडिओज रेफरन्स म्हणून दिलेले आहेत आणि आपण जेव्हा प्रॉम्प्ट देतो त्या प्रॉम्प्टला मॅच होईल असे पर्याय या रेफरन्स व्हिडिओमधील ते शोधतं आणि त्यातील अनेक व्हिडिओजला एकत्रित कंबाईन करून एक नवीन व्हिडिओ आपल्याला बनवून देतं. बघा, म्हणजे हे AI model किती फास्ट आणि तंतोतंत काम करतंय. ओके, आता हे AI model कसं काम करतं, त्याचं आउटपुट कसं आहे हे तर आपण पाहिलं, पण आपल्याला ते तयार करायचे असेल तर ते कसे करायचे व कुठे करायचे, त्याला पैसे लागतील की नाही हे पाहू. OpenAI ही कंपनी पब्लिक कंपनी आहे, आणि तिचा प्रोडक्ट आहे ChatGPT, जे की ओपन सोर्स आहे, म्हणजे जगातील कोणत्याही व्यक्तीला तो फ्रीमध्ये वापरण्यासाठी उपलब्ध आहे. पण या कंपनीचं एक बिझनेस व्हर्टिकल पण आहे जिचं नाव आहे ChatGPT plus, आणि ती कंपनी ओपन सोर्स नाही आहे आणि तिच्या सर्व्हिसेस जर आपल्याला वापरायचे असतील तर नक्कीच आपल्याला पैसे मोजावे लागतील. सध्या Sora AI टूलचा ॲक्सेस काही लिमिटेड व्यक्तींनाच देण्यात आला आहे. कंपनीने याबाबत अधिक माहिती देताना म्हटलं आहे की काही सुरक्षेच्या कारणामुळे सध्या Sora टेस्टिंग मोडमध्ये आहे आणि त्याच्या काही तज्ज्ञांकडून फीडबॅक घेण्याचं काम सुद्धा सुरू आहे. यावरून हे स्पष्ट होतंय की सध्या तरी आपल्याला Sora AI टूलचा वापर करता येणार नाहीये आणि ती फ्री असेल की पेड असेल याबाबतही कोणतीही माहिती ओपन AIने दिलेली नाहीये. त्यामुळे सध्या तरी तुमची नोकरी सेफ आहे. हा, पण जेव्हा पण हे ऑफिशियली लॉन्च होईल तेव्हा नक्कीच खूप काही घडेल, कारण या Sora टूलचा वापर करून लोक जेव्हा व्हिडिओज मिनिटात बनवतील तेव्हा व्हिडिओग्राफरपासून ते स्क्रिप्ट रायटरपर्यंतच्या नोकऱ्या नक्कीच धोक्यात येतील आणि सोबत जे Soraच्या टेक्नॉलॉजीला लवकरात लवकर समजून घेतील त्यांच्यासाठी नवीन जॉबसुद्धा तयार होतील. आता या टूलचे जेवढे फायदे मी तुम्हाला सांगितलेत त्याहून कित्येक पटीने त्याचे तोटेसुद्धा आहेत. तुम्ही मध्यंतरी डीपफेकबाबत ऐकलंच असेल की ते कसं एखाद्याचा चेहरा बदलून खोटे व्हिडिओज तयार करू शकतं, त्या टेक्नॉलॉजीपासून कसे वाचायचे यावर आम्ही एक व्हिडिओसुद्धा बनवला आहे आणि तो तुम्हाला पाहायचा असेल तर इकडे आय बटनवर क्लिक करून तुम्ही पाहू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंकसुद्धा टाकली आहे. हा व्हिडिओ पाहून झाल्यावर नक्की पहा. ओके, आता मुद्द्यावर परत येऊयात की Sora AI टूलचे तोटे काय आहेत. जसं डीपफेकने खोटे व्हिडिओज बनवता येतात पण त्याला काही लिमिटेशन असतात, तसं Sora हुबेहूब दिसणारे व्हिडिओज बनवू शकतं. समजा आपल्या पंतप्रधानांचा एखादा अपवादात्मक व्हिडिओ बनवला तर देशात काय काय होईल हे सांगताच येणार नाही. म्हणून मग ओपन AIने सध्या तरी त्याला पब्लिक केलेलं दिसत नाहीये. आजपासून 10 वर्षापूर्वी भविष्य कसे असेल याची कल्पना लावली जायची, पण आज आपण त्याच भविष्यात आलोत हे नक्की. या ChatGPT, Sora, गुगलचं Gemini AI यासारख्या AI टूल्समुळे अजून काही दिवसातच चांगलं आणि सोबत वाईट असं खूप काही पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं की AI tool मानवतेला फायदेशीर ठरतील की घातक, हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबत चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. सबस्क्राईब केल्याने तुमचा काही तोटा होणार नाहीये, उलट आम्ही असेच खरी माहिती देणारे व्हिडिओ जास्त बनवून तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचू शकू. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.